नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आज बेनवडी कर्जत मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि मित्रांनो, पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे, हेच मी तुम्हाला 100%च ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, थोड्या वेळातच आमदार केसरी 2024च्या मैदानाला सुरुवात होत आहे. आज वार शुक्रवार, दिनांक 13 सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान थोड्या वेळातच होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय क्रमांकाला 91, तृतीय 71, चतुर्थ 51 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मोठी बक्षिसं मी ह्यासाठी म्हणतोय मित्रांनो, द्वितीय क्रमांक बघा 91,000, तृतीय 71, चतुर्थ 51, ही जी बक्षिसं आहेत ती मोठीच आहेत. त्यामुळे ह्या मैदानात बरेच नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत, मी कालच एक व्हिडिओ टाकली होती की अंदाजित पैरा सांगितला होता, चिक्या किंवा बब्या या दोघांमध्ये एक तरी पैरा 100% असणार. हो, त्यामधीलच मित्रांनो एक पैरा 100%च आहे. त्या पैऱ्याचं नाव आहे चिक्या. मित्रांनो, चिक्या आणि सर्जा हीच जोडी आज 100% पळताना दिसणार आहे कर्जतच्या मैदानात. चिक्यासुद्धा सध्या चांगला टॉपमध्येच पळणारा नंदी आहे, जो की आत्ताच 55 लाखाची टॉप खरेदी झालेला असा हा चिक्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही जोडी आज बेनवडी कर्जत मैदानात 100% दिसणार आहे. ही जोडी मित्रांनो पहिल्यांदाच पळत असली तरी पण या जोडीला, या गाडीला नक्कीच चांगलाच गॅस लागणार आहे. आता सर्जाचे पैरे देखील टॉपच होत आहे. नाना चांगलेच पैरे करतात, त्यामुळे आपल्याला सर्जा कंटिन्यू गुलालात दिसत आहे. म्हणून मित्रांनो, चिक्या किंवा सर्जा नक्कीच गुलाल घेणार. तुम्हाला काय वाटतो, चिका सर्जा 1, 2, 3 नंबरमध्ये राहणार का? कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.